नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज जाणून घेऊया श्री सत्यनारायणाची पूजा कथा व त्याची सर्व पूजा कशी मांडायची सर्व काही जाणून घेऊया. पूजा पद्धत विधी कशा प्रकारे करावी चला तर ती जाणून घेऊया. श्री वक्रतुंडाय नमः. पूजेचे सर्व साहित्य एका ठिकाणी घ्यावे. पूजेचे साहित्य काय काय लागते चला तर ते जाणून घेऊया. हळद, कुंकू, गुलाल, मुक्का, रांगोळी, कापूर, उदबत्ती, विड्याची पाने, नागवेलीची पाने, सुपाऱ्या, श्रीफळ, केळी, यज्ञोपवीत जानवी, गंध, अक्षत, पुष्प, फुले, पुष्पमाला, दुर्वा, तुळशीची पाने, आंब्याची पाने, मकरासाठी केळीची खूट, खारी, खोबरे, बदाम, गूळ, साखर, देवाची मूर्ती, देवासाठी वस्त्र, चौरंग, सत्यनारायणाचा फोटो. त्यासाठी प्रसादही घ्यावा लागतो. दूध, तूप, दूध, साखर, गव्हाचा रवा, या सर्वांचा मिळून शिरा, गव्हाचा रवा, तांदूळ, गहू, तांबे, कलश, पूर्ण पात्र ताम्हण, संध्येची पळी व चमचे, पंचामृत, दही, दूध, मध, साखर, समई, निरांजन, वस्त्र, दक्षिणा. श्री सत्यनारायण पूजेची मांडणी कशा प्रकारे करावी चला तर ती जाणून घेऊया. चौरंग मांडून त्या सभोवती रांगोळी काढावी. चौरंगावर धान्य घालावे. चौरंगावर आपल्या उजव्या बाजूस मुठभर तांदूळ घालून त्यावर सुपारी ठेवावी. याला गणपती म्हणतात. मधल्या तांदळावर कलश ठेवावा व त्यामध्ये पाणी, गंध, फुले, पैसे, सुपारी, दुर्वा, अक्षदा घालाव्यात व विड्याची पाने घालावी. तांब्यावर ताम्हण ठेवावे. ताम्हणात तांदूळ घ्यावेत. ताम्हणाच्या 8 दिशांना 8 सुपाऱ्या लोकपालकाच्या मांडाव्या व त्याचप्रमाणे नवग्रहाच्या सुपाऱ्या मांडाव्या. गणपतीची पूजा करणे याचा अर्थ चौरंगावरही मांडलेला जो गणपती त्याची पूजा करावी. ज्या दिवशी सत्यनारायण पूजेचा संकल्प नेम केला असेल त्या दिवशी प्रदोषकाळी सूर्यास्ताच्या वेळी अथवा इष्टकाली सुशोभित होऊन सत्यनारायणाची पूजेस बसावे. आपल्या समोर केळीचे खांबाचा सुशोभित चौरंग ठेवून सभोवती रांगोळी काढावी. घरच्या देवास व वडील मंडळीस नमस्कार करावा व पूजेस सुरुवात करावी. समई प्रज्वलित करावी. निरंजन व उदबत्ती लावावी. हातात अक्षदा व पाणी घेऊन संकल्प करावा. मम आत्मन श्रुती स्मृती पूर्णोत्तम फलप्राप्तम मनस्पीतम सकल मनोरथ सिद्धियर्मतम श्री सत्यनारायण देवता पूजन कथा श्रवणं करिष्ये. तत्रोद्योग श्री गणपती पूजन कलशस्थापन वरण देवता पूजन करिष्ये. हातातील संकल्पनाचे पाणी ताम्हणात सोडावे. श्री महागणपतये नमः असे म्हणून गणपतीची पाणी, पंचामृत, गंध, अक्षता, पुष्प, दुर्वा, हळद, कुंकू, गुलाल यांनी पूजा करावी. उदबत्ती ओवाळावी. विड्याची पानावर गुळ, खोबर व खाद्य ठेवून नैवेद्य दाखवावा. दक्षिणा ठेवावी व आरती ओवाळून मंत्राक्षता व्हाव्यात. वक्रतुंडं महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवी सर्वकार्येषु सर्वदा.
चौरंगावर अथवा पाटावरील तांदूळावर कलश तांब्या ठेवावा. कलशात पाणी, गंध, अक्षदा, दुर्वा, सुपारी व पैसा घालावा. कलशावर गंधाचे अथवा कुंकवाचे पट्टे ओढावे. विड्याची 5 पाने कमलाकृती ठेवून त्यावर ज्या तांदूळ भरले आहेत असे पूर्ण पात्र म्हणजेच ताम्हाण ठेवावे. विड्याची 5 पाने कमलाकृत ठेवून त्यावर ज्या तांदूळ भरले आहेत ताम्हाणात सुपारी ठेवावी व वरुणाय नमः या मंत्राने वरुणाचे आवाहन करून पूजा करावी. नवग्रहाच्या सुपाऱ्या मांडून त्याची पूजा करावी. दिव्याची पूजा करावी. मुख्य देवता सत्यनारायण, मग तो विष्णू मूर्ती, शाळीग्राम, रंगनाथ, कृष्ण, विठोबा, बालाजी इत्यादीपैकी कोणताही असो पूजेस घ्यावी. न मिळाल्यास श्रीफलाची स्थापना करून श्री सत्यनारायण पूजाची फोटो मांडावी. हात जोडून श्री सत्यनारायणाचे ध्यान करावे. ध्यायत्य सत्य गुणातीत गुणत्रय समानतीय लोकनाथाय त्रिलोकेशय कौस्तुभाभरणं हरिणं नीलवर्णं पीतमास श्रीवत्स पद्मभूषितं गोविंद गोकुलानंद ब्रह्मधैर्यं पूजितं. पुष्प व तुलसीपत्र वाहावे. देव ताम्हाणात घेऊन पुढील उपचार करावे. श्री सत्यनारायण नम आवाहन समर्पयामि. श्री सत्यनारायण आसन समर्पयामि. श्री सत्यनारायण पाद्य समर्पयामि. श्री सत्यनारायण आर्य समर्पयामि. श्री सत्यनारायण नम आचमने समर्पयामि. श्री सत्यनारायण नम स्नानेन समर्पयामि. श्री सत्यनारायण नम पंचामृत स्नान समर्पयामि. श्री सत्यनारायण नम शुद्ध दोक स्नान समर्पयामि. अभिषेक करावा. तुळशीपत्र, अक्षत तुळशी, पाणी, गंध अक्षदा व पाणी, 3 पाळ्या पाणी, पाणी पूर्ण स्नान पाण्याने घालावे. दही, दूध, तूप, मध, साखर या संपूर्ण पंचामृताने स्नान घालावे. अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर शुद्ध जलाने स्नान घालून स्वच्छ पुसून सुगंधी तेल अथवा अत्तर लावावे. सत्यनारायणाची कलशावरील पूर्ण पात्रात ताम्हाणात स्थापना करावी. श्री सत्यनारायण नम वस्त्र समर्पयामि. श्री सत्यनारायण नम यज्ञोपवीत समर्पयामि. श्री सत्यनारायण नम चंदनं समर्पयामि. श्री सत्यनारायण नम अक्षतं समर्पयामि. श्री सत्यनारायण नम सौभाग्य द्राविणी समर्पयामि. श्री सत्यनारायण नम पुष्पाणि पुष्पमालिनी समर्पयामि. श्री सत्यनारायण नम तुलसी दलपात्रिणी समर्पयामि. श्री सत्यनारायण नम धूप समर्पयामि. श्री सत्यनारायण नम नैवेद्य समर्पयामि. श्री सत्यनारायण नम तांबूलं समर्पयामि. श्री सत्यनारायण नम श्रीफल समर्पयामि. श्री सत्यनारायण नम फलानि समर्पयामि. श्री सत्यनारायण नम दक्षिणा समर्पयामि. श्री सत्यनारायण नम नीरांजन समर्पयामि. श्री सत्यनारायण नम कर्पूर समर्पयामि. श्री श्री सत्यनारायण नम मंत्रपुष्प समर्पयामि. श्री सत्यनारायण नम नमस्कार करोमि. श्री सत्यनारायण देव वंद श्री सत्यनारायण नमो देव वंदेह कामद्य प्रभुणं लीलय वित्तनं विश्ववेन तस्मै नमो नमः अशी प्रार्थना करावी. श्री सत्यनारायण व्रताचे पोतीस नमस्कार करावा. कथा वाचण्यास गंध लावून फुलाची माळ घालावी. श्री सत्यनारायणाची कथा एकाग्र मनाने व श्रद्धेने श्रवण करावी. कथा संपल्यानंतर तर पूजा करावी. अन्नाचा महानैवेद्य दाखवावा. आरती व मंत्रपुष्पांजली करावी. श्री गणेशाय नमः. श्री सत्यनारायण व्रत कथा. चला तर श्री सत्यनारायणाची व्रतकथा जाणून घेऊया.
नैमिषारण्यात राहणाऱ्या शौनकादी ऋषींनी एकदा पुराण सांगणाऱ्या सुतांना विचारले की, हे मुनिश्रेष्ठा, कोणत्या व्रताने या तपाने मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात ते ऐकण्याची मला इच्छा आहे. आपण कृपा करून सांगावे. यावर सूत म्हणाले, मुनींनो, नारदांनी हा प्रश्न लक्ष्मीपती भगवान विष्णूला विचारला असता विष्णूने नारदाला दिलेले उत्तर मी तुम्हाला सांगतो, ते ऐका. लोकावर दया करावी या हेतूने श्रेष्ठ योगी नारद मुनी अनेक लोकात फिरत फिरत एकदा मनुष्य लोकात आले. तेव्हा सर्व लोक आपापल्या पूर्वसंचितानुसार अनेक प्रकारच्या योनीत जन्म घेऊन कर्मानुसार अनेक प्रकारची दुःखे भोगीत होती. ते पाहून त्यांचे दुःख नाहीसे करण्याचे काय साधन आहे याचा विचार करीत नारद विष्णू लोकास गेले. तेथे चतुर्भुज, शंख, चक्र, गदा व पद्म धारण करणाऱ्या आपद वनमाला घातलेल्या व गौरववर्णाच्या भगवान नारायणास पाहून नारदांनी त्यांच्या स्तुतीस आरंभ केला. नारद म्हणाले, जो वाणी आणि मन यांचा अगोचर, अनंत शक्तिमान, आदी मध्य अंत याहून वेगळा, निर्गुणी असून सर्व गुणाचे ठाई व्याप्ती असलेला, जगात जे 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 काही दिसते त्या सर्वांच्या अगोदरचा, भक्तांची दुःखे नाश करणारा हे नारायणा, तुला माझा नमस्कार असो. जो निर्गुण आहे, त्रिगुणात्मक आहे, जगाचे मूळ कारण आहे, भक्तांची दुःखे नष्ट करणार आहे, त्या नारायणास माझा नमस्कार असो. श्री भगवान विष्णू म्हणाले, हे भक्ता नारदा, तू येथे कशासाठी आलास? तुझ्या मनात काय आहे ते मला सांग, मी तुला सर्व काही सांगेल. नारद म्हणाले, मृत्यूलोकात सर्वजण आपापल्या पापकर्माप्रमाणे अनेक योगीत जन्म घेऊन दुःख भोगीत आहेत. आपले जर माझ्यावर कृपा असेल तर ही दुःखे नाहीशी होण्याचा सोपा उपाय आपण मला सांगा, माझी ऐकण्याची इच्छा आहे. श्री भगवान म्हणाले, लोकोपकाराच्या हेतूने तू मला हा चांगला प्रश्न विचारलास. ज्याच्या आचरणाने मोहजालापासून मुक्तता होते असा उपाय सांगतो, श्रवण कर. हे अत्यंत पुण्यकारक व्रत असून स्वर्ग व मृत्यू लोकात आजपर्यंत जे ते कोणालाही माहीत नाही. तुझ्यावरील माझ्या प्रेमामुळे हे बालका तुझ्याजवळ मी आज प्रकट करीत आहे. या व्रताला श्री सत्यनारायण व्रत म्हणतात. हे सत्यनारायणाचे व्रत विधिपूर्वक आचरले असता इहलोकी सुख मिळते व परलोकी मोक्षाची प्राप्ती होते.
भगवंताचे हे बोलणे ऐकून नारद मुनी म्हणाले, या व्रताचे फल कोणते, विधी कसा करावा, ते केव्हा करावे व ते पूर्वी कोणी केले आहे हे मला विस्तारपूर्वक सांगा. यावर भगवान म्हणाले, या व्रताने दुःख शोकादी नाहीसे होऊन धनधान्याची समृद्धी होते, सौभाग्य संतती व विजय प्राप्ती होते. हे व्रत कोणत्याही दिवशी श्रद्धा आणि भक्तीने करावे. ब्राह्मण व बांधव यासह धर्मावर निष्ठा ठेवून सूर्य अस्तमाचे सत्यनारायणाची पूजा करावी. केळी, दूध, शुद्ध तूप, साखर, गव्हाचा रवा, साखर न मिळाल्यास गूळ घेऊन सर्व वस्तू सव्वापट याप्रमाणे एकत्र करून त्यांचा नैवेद्य अर्पण करावा. गव्हाचा रवा न मिळाल्यास तांदळाचा रवा, साखर न मिळाल्यास गूळ घेऊन सर्व वस्तूचा सव्वापट या प्रमाणात एकत्र करून त्यांचा नैवेद्य करावा. ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी. जनासह वर्तमान सत्यनारायणाची कथा श्रवण करावी. नंतर बंधुवर्गासह व ब्राह्मणासह भोजन करावे. भक्तिपूर्वक प्रसाद भक्षण करून श्री सत्यनारायण समोर नृत्य, भजन, गायनादी करावे. सत्यनारायणाचे स्मरण करावे. सत्य बोलावे व सत्य आचरण करावे. असे केल्याने मनुष्य मात्राच्या इच्छा श्री सत्यनारायण तात्काळ पूर्ण करतात. विशेषतः कलियुगात व मृत्युलोकात श्रद्धापूर्वक हाच एकमेव सोपा उपाय आहे. इति प्रथमोध्याय समर्पयामी. आता दुसरा अध्याय. चला तर दुसरा अध्याय जाणून घेऊया. भगवान म्हणाले, हे नारदा, हे व्रत पूर्वी कोणी केले ते सांगा मला. रम्य अशा काशी नगरात एक अत्यंत दारिद्र्य ब्राह्मण राहत होता. तहानेने व भुकेने व्याकुळ होऊन तो नेहमी भूततलावर फिरत असे. त्या दुःखी ब्राह्मणाला ब्राह्मणावर प्रेम असणाऱ्या भगवंताने पाहिले व एका वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेऊन भगवान त्याला सामोरे गेले व विचारले, हे ब्राह्मणा, अत्यंत दुःखित होऊन तू भूततलावर का फिरतोस? हे सर्व जाणण्याची मला इच्छा आहे, ते तू मला सांग. ब्राह्मण म्हणाला, मी एक अत्यंत दारिद्र्य ब्राह्मण आहे. दारिद्र्य ब्राह्मण असून भिक्षा मागण्यासाठी फिरत असतो. हे दारिद्र्य नाहीसे करण्याचा उपाय माहीत असल्यास सांग. भगवान म्हणाले, सत्यनारायण रूपी विष्णू इच्छित पूर्ण करणारा असून फल देणारा आहे. हे ब्राह्मणा, तू त्याचे पूजन रूपी व्रत कर. हे केल्याने माणसाची सर्व दुःखातून मुक्तता होते. त्या व्रताचे विधान त्या ब्राह्मणाला सांगून वृद्ध ब्राह्मण स्वरूपातील भगवान अंतर्ध्यान पावले. त्या ब्राह्मणाने सांगितलेले व्रत मी करीनच या विचाराने त्या दारिद्र्य ब्राह्मणाला रात्री नीट झोपही लागली नाही. सकाळी उठल्याबरोबर मी सत्यनारायण व्रत करीन असा संकल्प मनाशी करून तो ब्राह्मण भिक्षेला गेला.
त्या दिवशी त्या ब्राह्मणाला भरपूर द्रव्यप्राप्ती झाली. त्यातून त्याने आपल्या बांधवासह सत्यनारायणाची पूजा केली. त्या व्रताच्या प्रभावामुळे तो ब्राह्मण सर्व दुःखातून मुक्त झाला. त्याला सर्व प्रकारचे वैभव प्राप्त झाले. तेव्हापासून तो ब्राह्मण दरमहा सत्यनारायण व्रत करू लागला व त्याला पापमुक्ती होऊन मोक्षाला गेला. हे ब्राह्मण हो, जो कोणी हे व्रत भक्तिभावाने करील त्याची सर्व दुःखे नाहीसी होतील. ऋषी हो, भगवंतांनी नारद मुनींनी जो व्रत सांगितले तेच मी तुम्हाला सांगितले, दुसरे काय सांगू? ऋषी म्हणाले, हे मुनी, त्या ब्राह्मणांनी आचरलेले हे व्रत नंतर पृथ्वी तलावर कोणी आचरले ते सर्व ऐकण्याची आम्हाला इच्छा आहे व श्रद्धा निर्माण झाली आहे. सूत म्हणाले, पृथ्वीवर हे व्रत कोणी आचरले ते तुम्ही ऐका. एकदा तो ब्राह्मण आपल्या सर्व वैभवासह, बांधवासह, स्वजनासह हे व्रत श्रद्धेने करीत असता एका मोळी विक्या तिथे आला. मोळी दाराबाहेर ठेवून तहानेने व्याकुळ होऊन तो आत आला असता त्या ब्राह्मणाने केलेले सत्यनारायणाचे व्रत त्याच्या दृष्टीस पडले. त्याने ब्राह्मणास नमस्कार करून विचारले, हे आपण काय करीत आहात? त्या व्रताचे आचरण केल्याने काय फळ मिळते ते मला समजावून सांगा. ब्राह्मण म्हणाला, सर्व इच्छा पूर्ण करणारे हे सत्यनारायणाचे व्रत आहे. त्याचा प्रसादाने मला धनधान्याची समृद्धी प्राप्त झाली आहे. या व्रताची माहिती मिळाल्यामुळे मोळी विक्या अत्यंत आनंदित झाला. प्रसाद भक्षण करून व पाणी पिऊन तो नगरात गेला. मोळी डोक्यावर घेऊन सत्यनारायणाचे चिंतन करीत मोळी विकून या गावात मला जे धन मिळेल त्यातून मी सत्यनारायण व्रताचे आचरण करीन असे तो मनात चिंतित होता. धनिक लोकांच्या त्या रम्य नगरात आला. त्याला त्या दिवशी मोळीचे पैसे नेहमीपेक्षा दुप्पट मिळाले. त्यामुळे आनंदित होऊन त्याने उत्तम पिकलेली केळी, साखर, तूप, रवा हे सर्व पदार्थ सवा प्रमाणात खरेदी करून तो आपल्या घरी आला व आपल्या बांधवासह विधियुक्त सत्यनारायणाची पूजा केली. त्या व्रताच्या प्रभावाने तो धनधान्य, पुत्रादी संपत्तीने युक्त झाला. इहलोकी सुख भोगून शेवटी तो सत्यलोकास गेला. द्वितीय अध्याय समर्पयामी. चला तर आता जाणून घेऊया तिसरा अध्याय. सूत म्हणाले, हे मुनी हो, या संबंधी मी एक आणखी कथा सांगतो, ती ऐका. पूर्वी उल्कामुख नावाचा एक सार्वभौम राजा होता. तो जितेंद्रिय, सत्यभाषी व बुद्धिमान असून दररोज देवळात जाऊन ब्राह्मणांना धन देऊन संतुष्ट करीत असे. त्याची पत्नी पतिव्रता असून कमलमुखी होती. एके दिवशी नदी तीरावर ती पत्नीसह सत्यनारायणाचे पूजन करीत होता. त्याच वेळी एक साधू नावाचा व्यापारी तिथे आला. व्यापारासाठी त्याच्याजवळ भरपूर धन होते. नदी तीरावर नाव उभी करून तो राजाजवळ आला व त्याचे व्रत पाहून नम्रपणे त्याने राजाला विचारले, हे राजा, भक्तिमुक्त अनंतकरणाने तू हे काय करीत आहेस ते ऐकण्याची मला इच्छा आहे. असे असून तू सविस्तर सांग मला. राजा म्हणाला, पुत्रादी संपदा प्राप्त व्हावी म्हणून विष्णूचे अतुल तेजस्वी असलेले हे सत्यनारायणाचे व्रत मी आचरित आहे. राजाचे बोलणे ऐकून आदराने साधू म्हणाला, मला हे व्रत सविस्तर सांगा, त्याप्रमाणे मीही ते व्रत करेन. मलाही संतती नाही, या व्रतामुळे ती निश्चित होईल. असे म्हणून व्यापारासाठी इतरत्र न जाता तो संतती देणारे हे व्रत त्याने आपल्या पतीसह सांगितले व जर मला संतती झाली तर मी हे व्रत करीन असा नवस त्याने केला. हे व्रत आपल्या पत्नीला लीलावतीला सांगितले व एके दिवशी त्याने त्याची धार्मिक धर्मपारायण पती सेवारत पत्नी लीलावती सत्यनारायणाच्या प्रसादाने गर्भवती झाली. 10व्या महिन्यात तिला एक कन्यारत्न झाले व शुक्ल पक्षातील चंद्राप्रमाणे ती दिवसेंदिवस वाढू लागली, म्हणून तिचे नाव त्याने कलावती ठेवले. एके दिवशी लीलावती आपल्या पतीला अत्यंत मधुर वाणीने म्हणाली, आपण पूर्वी म्हटल्याप्रमाणे सत्यनारायणाचे व्रत का करीत नाही? त्यावर साधुवाणी म्हणाला, हे प्रिये, तिच्या विवाहासमयी हे व्रत मी करीन. अशा प्रकारे पत्नीला आश्वासन देऊन तो व्यापार करण्यासाठी परगावी निघून गेला. इकडे कलावती वयाने व गुणाने पितृगृही वाढू लागली. आपल्या कन्या उपवर झालेली पाहून साधुवाण्याने विचारविनिमय करून एका दूतास बोलावून त्याला वर संशोधनार्थ पाठविले. तो दूत उत्तम वर शोधित असता कांचन नावाच्या नगरीत पोहोचला व एका वाण्याच्या मुलाला घेऊन परत आला. रूप गुण संपन्न अशा त्या वाण्याच्या मुलाला पाहून साधुवाण्याने अत्यंत आनंदाने आपल्या बांधवासह त्या वैश्यपुत्राला आपल्या कन्येचे विधियुक्त कन्यादान केले. परंतु दुर्दैवाने विवाहप्रसंगी सत्यनारायणाचे व्रत करण्यास तो विसरला. त्यामुळे भगवंताची त्याच्यावर गैरमर्जी झाली. कालांतराने तो व्यापारकुशल साधुवाणी व्यापारासाठी आपल्या जावयासह निघाला. आपल्या श्रीमंत जावयासह सिंधू तीरावर असणाऱ्या रत्नासारपुरामध्ये तो वाणी व्यापार करू लागला. चंद्रकेतू राजाच्या त्या नगरीत व्यापारात त्याचा काही काळ अत्यंत आनंदात गेला. अशा वेळी सत्यनारायण भगवंतांनी हा वाणी आपल्या सत्यनारायण पूजनाच्या प्रतिज्ञेपासून भ्रष्ट झाल्यामुळे याला अत्यंत दारुण व कठीण दुःखे प्राप्त होत असा शाप दिला. यानंतर थोड्याच दिवसात राजवाड्यातील धनाची चोरी करून काही चोर साधुवाण्याच्या निवासस्थानी आले असता राजसेवक आपल्या पाठलागावर आहेत ते पाहून भीतीने जवळील द्रव्य तेथेच टाकून पळून गेले. तेवढ्यात ते राजदूत तिथे आले व चोरीस गेलेले राजाचे धन पाहून त्यांनी त्या दोघांना चोर समजून बांधले. आनंदाने धावत जाऊन राजास सांगितले की आपले धन चोरणारे हे दोन चोर आणले आहेत, आज्ञा व्हावी. राजाने फारसा विचार न करता त्यांना कारागृहात टाकण्याची आज्ञा दिली. त्याप्रमाणे त्यांना बेड्या घालून किल्ल्यात कारागृहात टाकले. त्यावेळी परमेश्वराने मायेमुळे त्यांची काहीच ऐकली न जाता चंद्रकेतू राजाने उलट त्यांचे सर्व द्रव्य जप्त केले. भगवंताच्या शापामुळे त्याच्या पत्नीला दुःख प्राप्त झाले व घरातील सर्व द्रव्य चोरीला गेले. तेव्हापासून दुर्दैवाने व व्याधीने त्रस्त झालेल्या त्यांच्या पत्नीला उपासमार घडू लागली व भुकेसाठी घरोघर ती भिक्षा मागू लागली. त्याची मुलगी कलावतीही भिक्षा मागू लागली. एक दिवस भुकीने व्याकुळ झाली असता एका ब्राह्मणाच्या घरी ती गेली. तिथे सत्यनारायण व्रत चालले होते. ती तिथे बसली, सत्यनारायण कथा श्रवण केली. दुःख दूर करण्यासाठी प्रार्थना करून प्रसाद भक्षण करून ती रात्री घरी परतली. आईने मुलीस प्रेमाने विचारले, मुली, इतक्या रात्री उशिरापर्यंत तू कुठे होतीस? तुझ्या मनात काय आहे? यावर कलावती आईला म्हणाली की मी एका ब्राह्मणाच्या घरी मनोवांछित पूर्ण करणारे व्रत पाहिले. ते ऐकून आनंदित झालेली साधुवाण्याची पत्नी सत्यनारायण व्रत करण्यासाठी सिद्ध झाली. आपल्या पती व जावाई शीघ्र घरी यावा असा संकल्प करून साधुवाण्याची पत्नी अपत्य बांधवासह सत्यनारायण व्रताचे पूजन करू लागली व माझ्या पतीचे व जावयाचे अपराध क्षमा करण्यास तुम्ही समर्थ आहात अशी वारंवार प्रार्थना करू लागली. या व्रताने सत्यनारायण भगवान संतुष्ट झाले. त्यांनी चंद्रकेतूच्या स्वप्नात त्याला दृष्टांत दिला की हे राजा, सकाळीच बंदीशाळेतल्या वेश्यांना सोडून दे, तसे त्यांचे जप्त केलेले द्रव्यही परत कर, अन्यथा मी तुझा धन, पुत्र व राज्या यासह नाश करीन. असे सांगून भगवान अदृश्य झाले. सकाळी राज्यसभेत चंद्रकेतूने हे स्वप्न स्वजनांना सांगितले व बंदीशाळेतील दोन्ही वाण्यांना मुक्त करण्याची आज्ञा दूतांना दिली. राजाज्ञेप्रमाणे दूतांनी साधुवाणी व त्यांच्या जावाई यांना मुक्तता करून राजासमोर आणले. नम्रतेने म्हटले, महाराज, आपल्या आज्ञेप्रमाणे दोन्ही वाणीपुत्र बंदीशाळेतून मुक्त करून आणले आहेत. साधुवाणी व त्यांच्या जावई यांनी राजाला नमस्कार केला, परंतु पूर्वेचा प्रसंग आठवून भीतीमुळे काहीच भाषण झाले नाही. त्या दोघांनाही पाहून राजा आदराने म्हणाला, हे सर्व दुःख तुम्हाला तुमच्या देवयोगामुळे भोगावे लागले, आता तुम्हाला काहीही भय नाही. असे म्हणून त्यांच्या बेड्या काढून त्यांना क्षौरकर्म व मंगल स्नान करविले. वस्त्रालंकार देऊन त्यांचा गौरव केला व आपल्या मधुर भाषणाने त्यांना संतुष्ट केले. पूर्वी जप्त केलेले द्रव्य दुप्पट करून दिले व राजा त्यांना म्हणाला, हे सज्जनो, आपण आपल्या घरी जा. त्यांनीही राजाला नमस्कार केला व म्हणाले, आम्ही तुझ्या कृपेने आता घरी जातो. इति तृतीयोध्याय समर्पयामी. चला तर आता जाणून घेऊया चौथा अध्याय. सूत म्हणाले, नंतर त्या साधुवाण्याने ब्राह्मणांना दक्षिणा देऊन आशीर्वाद घेतला व स्वतःच्या नगरास निघाला.
काही अंतर गेला असता श्री सत्यनारायण भगवंतांनी त्याची परीक्षा पाहावी म्हणून संन्यासवेश धारण केला व तुझ्या नौकेत काय आहे असे त्याला विचारले. तेव्हा संपत्तीच्या उन्मादाने त्या दोघांनी त्याचे हास्य करून विचारले की हे संन्यासी, आमचे द्रव्य नेण्याची तुझी इच्छा आहे काय? आमच्या नौकेत लतापत्रे भरलेली आहेत. ते शब्द ऐकून भगवान म्हणाले, तुमचे शब्द खरे होत. असे म्हणून संन्यासवेशातील भगवान निघून गेले व जवळील समुद्रकाठी बसले. त्यानंतर साधुवाण्याने आपली नित्यकर्मे उरकली व तो नौकेजवळ आला. तेव्हा ती वजन कमी झाल्यामुळे वर आलेली दिसलेली. ते पाहून तो आश्चर्यचकित झाला. नौकेतील पाणी व वेली पाहून त्याला मूर्छा आली. थोड्याच वेळात शुद्धीवर येऊन तो शोक करू लागला. तेव्हा त्याचा जावई त्यास म्हणाला की आपण दुःख का करता? त्या संन्याशाच्या शापाने हे असे घडले आहे का? तो संन्यासी हवे ते करू शकतो का? आपण त्याला शरण जाऊ म्हणजे काय, आपल्याला हवे ते मिळेल. ते भाषण ऐकून तो साधू आणि त्या संन्यासाजवळ गेला व भक्तीने नमस्कार करून आदराने म्हणाला, साधू महाराज, मी आपल्याजवळ खोटे बोललो, त्याची मला क्षमा असावी. पुन्हा पुन्हा नमस्कार करून तो अत्यंत दुःखी झाला. त्याचा शोक पाहून संन्यासी म्हणाले, दुःख करू नको. तू माझ्या पूजेस विन्मुख झालास, त्यामुळे माझ्या आज्ञेने तुला पुन्हा पुन्हा दुःख प्राप्त झाले. हे ऐकून तो परमेश्वर रूपी संन्यासी स्तुती करू लागला. तो म्हणाला, तुझ्या मायेने भरलेले ब्रह्मादी देवही तुझे रूप व गुण ओळखू शकत नाही. हे भगवंता, हे आश्चर्य आहे. तुझ्या मायेला भुललेली मी एक अडाणी माणूस आहे. मी तुमचे स्वरूप कसे जाणणार? माझ्यावर कृपा करा. मी आपली यथाशक्ती पूजा करीन. मला शरणागताला पूर्वीचे धन परत मिळावे. त्याचे भक्तियुक्त बोलणे ऐकून भगवान संतुष्ट झाले. साधुवाण्याला त्याचे इच्छित देऊन भगवान अंतर्ध्यान पावले. तो नावेजवळ आला तेव्हा ती पूर्वीप्रमाणेच धनाने भरलेली दिसली. सत्यदेवाच्या कृपेमुळे माझे मनोरथ पूर्ण झाले असे म्हणून साधुवाण्याने आपल्या बांधवासह यथाविधी सत्यनारायणाची पूजा केली. सत्यनारायणाच्या कृपेने आनंदित होऊन त्याने प्रयत्नांनी आपले नाव नदीत लोटून तो स्वगृही गेला. तेथे तो आपल्या जावयास म्हणाला, ही माझी रत्नपुरी पहा. द्रव्यरक्षकापैकी एक दूत त्याने घरी पाठविला. तो दूत नगरात जाऊन साधुवाण्याच्या पत्नीस हात जोडून तिच्या मनातील भावार्थाप्रमाणे म्हणाला, पुष्कळ द्रव्य जामात व बांधव यासह साधुवाणी आपल्या नगराजवळ आले आहे. ते दूताचे शब्द ऐकून ती साधुवाण्याची भार्या आपल्या मुलीला सत्यनारायणाची पूजा कर असे म्हणाली व स्वतः लगबगीने पतीच्या दर्शनासाठी गेली. आईच्या सांगण्याप्रमाणे सत्यनारायणाची पूजा करून परंतु प्रसाद न घेता ती मुलगी तशीच पती दर्शनार्थ गेली. त्यामुळे रुष्ट झालेल्या सत्यनारायण भगवंताने तिचा पती व नौका आतील धनासह पाण्यात बुडविली.
तेथे आलेल्या कलावतीला आपल्या पती न दिसल्यामुळे अत्यंत दुःखी झाली व ती मूर्छित होऊन पडली. नाहीशी झालेली नौका व दुःखित झालेल्या कन्येला पाहून साधुवाणी भिवून गेला व नावड्यासह हा काय चमत्कार आहे याचा विचार करू लागला. इकडे लीलावती आपल्या मुलीची स्थिती पाहून दुःखी होऊन शोक करू लागली व आपल्या पतीला म्हणाली, इतक्या थोड्या वेळात नौका व कलावती पती नाहीसे कसे झाले? कोणत्या देवाच्या कोपामुळे हे झाले असेल ते कळत नाही. सत्यनारायणाचे महात्म्य कोणी जाणू शकेल? त्याच्या अवकृपेमुळे असे घडले नाही ना, असे म्हणून ती स्वकीयासह शोक करू लागली. कलावतीच्या पोटीशी धरून ती रडू लागली. तेव्हा कलावतीने पती नाहीसा झाल्याच्या दुःखाने त्याच्या पादुका घेऊन सती जाण्याचा निश्चय केला. आपल्या मुलीचा असा निर्णय पाहून धर्मनिष्ठ व सज्जन असलेला साधुवाणी दुःखातिरेकाने संतप्त झाला. सत्यनारायणाच्या मायेने तो मोहित झाला असे सांगितलं. त्यानेच ही नौका नाहीसी केली असावी असे म्हणू लागला. सर्वांना बोलवून त्याने यथाशक्ती सत्यनारायणाची पूजा करण्याचा संकल्प बोलून दाखवला. सत्यनारायणाला पुन्हा पुन्हा साष्टांग नमस्कार केला. त्यामुळे दिनाचे कैवारी सत्यनारायण संतुष्ट झाले व आकाशवाणीच्या रूपाने म्हणाले, तुझी मुलगी पतिदर्शनासाठी येताना माझा प्रसाद भक्षण न करताच आली आहे, म्हणून तिचा पती अदृश्य झाला आहे. ती घरी जाऊन प्रसाद घेऊन येईल तर तिला पुन्हा पती प्राप्त होईल. त्याचप्रमाणे तिने घरी जाऊन आदराने प्रसाद भक्षण केला आणि बंधारात आली. तेव्हा आप्तजनासह आपला पती तिला दिसला. त्यानंतर ती आपल्या वडिलांना म्हणाली, आपण आता घरी जाऊ, विलंब कशाला. मुलीचे हे शब्द ऐकून साधुवाणी आनंदित झाला व त्याने विधियुक्त सत्यनारायणाची पूजा केली. त्यानंतर तो आप्तजन व धन यासह घरी गेला व दर पौर्णिमेस व संक्रांतीस सत्यनारायणाचे पूजन करून सुखी झाला व शेवटी सत्यलोकास गेला. इति चतुर्थाध्याय समर्पयामि. चला तर आता पाचवा अध्याय जाणून घेऊया. सूत म्हणाले, ऋषींनो, आणखी एक कथा सांगतो, ती ऐका. पूर्वी एक अंगध्वज नावाचा प्रजाहित दक्ष राजा होता. सत्यनारायणाच्या प्रसादाने अपमान केल्यामुळे त्याला दुःख प्राप्त झाले. ते असे, तो एकदा वनात गेला. त्याने अनेक वन्य प्राण्यांचा शिकार केली व तो एका वडाच्या झाडापाशी आला असता तेथे एक गवळी लोक आपल्या आप्तजनासह सत्यनारायणाची पूजा करताना त्याला दिसले. परंतु त्याने तिकडे दुर्लक्ष केले व साधा नमस्कारही केला नाही. तरीही गवळ्यांनी त्याच्या पुढे सत्यनारायणाचा प्रसाद आणून ठेवला. भक्तिभावाने सर्व गवळ्यांनी तो प्रसाद भक्षण केला व ते सुखी झाले. प्रसादाचा त्याग केल्याने राजा मात्र अत्यंत दुःखी झाला.
त्याचे 100 मुलगे, धनधान्यादी संपदा नाश पावली. हे सर्व सत्यनारायणाच्या रोषामुळे झाले असे त्याला वाटले. म्हणून जेथे गवळ्यांनी सत्यनारायणाची पूजा केली होती तेथे जाण्याचा त्याने निश्चय केला. तेथे तो गवळ्याजवळ गेला व त्यांच्यासह अत्यंत भक्तीने श्री सत्यनारायणाची पूजा केली. त्यामुळे तो सर्व ऐश्वर्याने संपन्न होऊन त्याला पुत्रादी प्राप्त झाले. इहलोकी सर्व सुखी होऊन शेवटी वैकुंठलोकी गेला व हा सर्व लाभ सत्यनारायणाच्या पूजेमुळे त्याला झाला. म्हणून सर्वांनी अगत्याने सत्यनारायणाची पूजा करावी. जो कोणी अत्यंत दुर्लभ अशा या व्रताची पूजा करतो व भक्तीने फळ देणारी ही पुण्यकथा ऐकतो त्याला सत्यनारायणाच्या कृपेमुळे धनधान्यादी संपत्ती लाभ होतो. दारिद्र्याचे दारिद्र्य नाहीसे होते, बंधनात सापडलेले बंधमुक्त होतो, भयभीत असल्यास भयमुक्त होतो, सर्व मनोरथ पूर्ण होऊन शेवटी सत्यलोक प्राप्त होतो. या व्रताने मनुष्य सर्व ईश्लोक सर्व क्लेशोकातून मुक्त होतो व ते हे व्रत मी तुम्हाला सांगितले. विशेषतः कलियुगात सत्यनारायणाची पूजा फलदायी आहे. कोणी यालाच काल, ईश, सत्यदेव अथवा सत्यनारायण म्हणतात. अनेक रूपे धारण करून लोकांच्या इच्छा पूर्ण करणारा असा हा सत्यनारायण कलियुगात सनातन व्रतरूपी होईल. जो कोणी याचे नित्य पठण अथवा श्रवण करेल, वाचन करील, ऐकेल त्याची सर्व पापे सत्यनारायणाच्या प्रसादाने नाहीसी होते. इति पंचमोध्याय समर्पयामि. अशा प्रकारे श्री सत्यनारायणाची कथा, पूजा विधी सर्व काही आताच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतले.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.